अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना आजचा दिवस तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. तर या दिवशी ज्या काही एकवीस दिवसाच्या सेवा केलेल्या, बघा एकवीस दिवसाची स्वामीचरित्र पारायणाची एकवीस दिवसाचे पारायण केलेलं आहे. कोणी अकरा दिवसाचं केलेलं आहे तर कोणी सात दिवसाचं केलेलं आहे, कुणा किंवा कोणी तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं आहे, कोणी अखंड नामस्मरणाचं अनुष्ठान केलेलं आहे. अशा बऱ्याच ज्या काही सेवा केलेल्या आहेत तर त्याचे एकवीस तारखे दिवशी सांगता उद्यापन कसं करायचं आहे ते आपण या आज व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर बघा, सकाळी सर्व काम लवकर उरकून आपण स्वामी महाराजांचा अभिषेक, देवपूजा, स्वामी महाराजांना नवीन वस्त्र, अष्टिंग अष्टगंध, धूप दीप, पुन्हा स्वामी महाराजांना हिना अत्तर आवडतो हिना अत्तर, हे सर्व काही स्वामी महाराजांना सजवून स्वामी महाराजांची छान अशी मंत्र म्हणून स्रोत म्हणून स्वामी महाराजांची पूजा करायची आहे. त्या दिवशी स्वामी महाराजांना जो काही नैवेद्य आवडतो तो नैवेद्य बनवायचा आहे. गोडधोड बघा, आपण पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकतो किंवा बेसनाचे लाडू करू शकतो किंवा कांदा भजी करू शकतो किंवा खीर करू शकतो. जे काही तुम्हाला यथाशक्ती जे तुम्हाला होईल ते तुम्ही पदार्थ त्या दिवशी स्वामी महाराजांसाठी बनवायचे आहेत. छान अशी स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा, छान अशी स्वामी महाराजांची आरती त्या दिवशी करायची आहे. आणि हे सर्व काही झाल्यानंतर सांगता आणि उद्यापन कसं करायचं तर बघा, स्वामी महाराजांची सर्व काही पूजा झाल्यास, आरती सर्व काही झाल्यास स्वामी महाराजांसमोर बसून स्वामी महाराजांना हात जोडायचा आहे. जमलंच तर तुम्ही मंदिरात किंवा केंद्रात किंवा मठामध्ये जायचं. मठ नसेल, केंद्र जवळ नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरात तुम्ही जायचं आहे. जाते वेळेस नारळ, खडीसाखर, उदबत्ती आणि एक फूल घेऊन जायचं आहे. आणि तिथं गेल्यानंतर सग गेल्या गेल्या नमस्कार अजिबात करायचा नाही, कारण हे स्वामी महाराज उद्धटपणाचं लक्षण मानलं जातं. तर गेल्या गेल्या आपल्याला सगळ्यात आधी स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे. वाकून स्वामी महाराजांना छान असा मुजरा करून आपण नेलेले नारळ, फूल, खडीसाखर तिथं अर्पण करायचं आहे. आणि स्वामी महाराजांपुढे हात जोडून बसून स्वामी महाराजांना आपण जे हे स्वामी महाराज, मी एकवीस दिवसाची ही सेवा केलेली आहे, अकरा दिवसाची सेवा, ज्या काही तुम्ही सेवा केलेल्या आहेत त्या स्वामी महाराजांपुढे बसून सांगायच्या आहेत. आणि तुम्ही ह्या सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलेल्या आहेत, कोणतीही अडचण या सेवेमध्ये तुम्ही येऊ दिली नाही, असं म्हणून स्वामी महाराजांपाशी बसून आपल्याला सर्व काही सांगायचं आहे. आणि स्वामी महाराजांना म्हणायचं आहे की अशी जी एकवीस दिवसाची मी सेवा केलेली आहे तर अशीच माझ्या हातून तुमची नित्यनियमाने नित्यसेवा छोटी मोठी जी काही होईल ती नित्यसेवा माझ्याकडून अशीच दररोज घडू हीच स्वामी महाराजांकडे प्रार्थना करायची आहे. आणि ज्याप्रमाणे तुम्ही ही माझ्याकडून सेवा करून घेतलं त्याचप्रमाणे तुम्ही दररोज माझ्याकडून सेवा करत घेत जावा. मला त्या सेवे थोडीशी तुमची सेवा व्हावी या म्हणजे इतपत मला तुम्ही थोडंसं त्या सेवेमध्ये सहभागी करून घ्या असं स्वामी महाराजांना म्हणायचं आहे. आणि स्वामी महाराजांना म्हणायचं की स्वामी महाराज, असाच तुमचा हात माझ्या डोक्यावर, माझ्या पाठीवर सदैव तुमचा हात राहो, सदैव तुम्ही माझ्यासोबत राहावे, प्रत्येक अडचणीत, प्रत्येक सुखात, प्रत्येक दुःखात तुम्ही माझ्यासोबत असावं असं म्हणून स्वामींना नम्रपणे मुजरा करून, हात जोडून स्वामी महाराजांपुढे बसून जे काही आपण जे काही नैवेद्य बनवून आणलेला आहे तो पण तिथे अर्पण करायचा आहे. कोण जर गरजू व्यक्ती असली तर त्या गरजू व्यक्तींना आपण नैवेद्य खायला फळं म्हणा किंवा काय जे आहे ते द्यायचं आहे. आणि त्या दिवशी जे काही तुम्हाला दानधर्म घडेल, बघा तुम्ही जे काही दान करायची तुमची इच्छा असेल, यथाशक्ती जे काही तुम्हाला करणं होईल ते तुम्ही तिथं दान, खायची वस्तू असा असो किंवा वापरण्याची वस्तू असो, ती तुम्हाला मंदिरात जाऊन कुठेही दानधर्म करायचा आहे त्या दिवशी. आणि जर एखादी व्यक्ती खूपच अडचणीत असेल, खूपच त्या व्यक्तीला गरज असेल, खूप अडचणीत असेल, दुःखी असेल, तर अशा व्यक्तीला तुम्हीही स्वामी मार्ग दाखवा. बघा, आता खूप एखादी ताई खूप द दुःखी आहे, अडचणीत आहे, तर तिला ही तुम्ही जी काही स्वामी महाराजांची सेवा करत आहोत तर ती स्वामी महाराजांची सेवा त्या गरजू व्यक्तीला सांगा, त्यांना ही सेवा करायला सांगा, जेणेकरून त्यांनी जर ती सेवा केली आणि त्यांची न जर दुःख जर नष्ट झाले तर त्याचं अर्धं तर फळ पुण्य, अर्ध पुण्य तुम्हाला लागेल, कारण तुम्ही त्यांना ही सेवा सांगितली आहे. तुम्ही मला तुम्ही म्हणजे तुम्ही त्यांना त्या दुःखातून काढलेला आहे स्वामी मार्ग दाखवून. तर अशा गरजू व्यक्तींना त्या दिवशी स्वामी मार्ग दाखवायचा आहे, स्वामी सेवेमध्ये आणायचं आहे. ही सुद्धा स्वामी महाराजांना खूप प्रिय सेवा आहे. ही स सगळ्यात मौल्यवान ही सेवा आहे की कोणा गरजू व्यक्तींना स्वामी मार्गात आणण्याची. तर त्या दिवशी हे सुद्धा पुण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि नंतर मंदिरात गेल्यानंतर थोडा वेळ लगेच उठून यायचं नाही. थोड्या वेळ आपल्याला तिथं मंदिरात गेल्यानंतर जप करत, स्वामी महाराजांचा जप करत तिथे बसायचं आहे. दहा पंधरा मिनिट जप करायचा किंवा कोणतीही एक सेवा तिथं स्वामी महाराजांच्या दरबारात, दत्त महाराजांच्या दरबारात आपल्याला करायची आहे. आणि असं छान असं स्वामी महाराजांचं उद्यापन सांगता अस बघा, तुम्हाला जमलंच तर तुम्ही त्या चार पाच मु लहान मुलांना जेवू घालायचं किंवा एखाद्या जोडप्याला जमलं तर जेवू घाला. असं नाही की खूप मोठं उद्यापन करावं लागतं, खूप मोठं असं साज हे करून असं करायचं, काहीही नाही तसं. आपल्याला जसं जमेल तसं तुम्ही एका मुलाला जेवू घाला किंवा पाच मुलांना जेवू घाला किंवा एक जोडप्याला जेवू घाला. तुम्हाला जसं तुमच्याकडून जसं होईल तसं तुम्ही हे उद्यापन तुमच्या पद्धतीने करू शकतात. तर अशा प्रकारे स्वामी महाराजांच्या एकवीस दिवसाच्या, अकरा दिवसाच्या, सात दिवसाच्या पारायणाचं उद्यापन तुम्ही करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.